हा जो समोर येतोय ना तो तो एक नंबरचा नालायक माणूस आहे. गेले पंधरा वीस मिनटं येऊन थांबलोय. हा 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 आमच्या आधी हा आमच्या आधी येणार होता हा आमच्या आधी येणार होता. त्याला टाइमपास करत आता तिकडून पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, आरामशीर चालत चालत, हा पोरींची चॅटिंग करत करत, म्हणजे मित्रांची काय कदर नाही.
मी लेट वगैरे आलो नाही, आधीच सांगितलं.
ठीक आहे, बाकी इंट्रोडक्शन तुम्हाला नंतर करतो, भेटूया. नमस्कार मंडळी, मी Kunal Bhoye स्वागत करतो तुमचं एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जरा तुम्ही सुरुवातीला इंट्रो बघितलाच त्याच्यावरून आणि तुम्हाला थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल आपण कुठं चाललो आहे. आपल्यासोबत जे नवीन दोन जण आहेत ते ऑफिसमधले आहेत. आपण ज्या ऑफिसमध्ये आहेत ते, तर मगाशी तुम्ही एका व्हिडिओमध्ये बघितलं जो पोरींसोबत मस्तपैकी चॅटिंग करत येत होता, हा हा तो हा तो सुशांत आणि तिकडं उमेश आहे.
ए बाई, चॅटिंग वगैरे करत येत नव्हतो कोणाला गैरसमज होतो तुझ्यामुळे.
तर आज आपल्यासोबत दोन आहेत, दोन जणं आणि मी एक तिसरा. तर आपण म्हणजे आपण तीन जणच चाललो आहे. मी महिनाभर आधी तिकीट काढलेलं आणि त्या टायमाला वेटिंग लिस्ट चालू होती, तर ती काय कन्फर्म होत नव्हती. सो आम्ही तात्काळमध्ये तिकीट काढलं, ते पण ए सीचं नाही भेटलं, सो नॉर्मल आहे. आणि उम्या बोलते की नॉर्मल डबे असे आहेत. सो हे बघून जरा असं असं वाटतं की दुसरी आंघोळ होणार आहे आमची. सो let see train आल्यावर काय कसं होतंय. ट्रेन रिव्हर्सला येते आणि आपल्या पुढंच सगळे जनरल डबे आहेत. सो काय माहीत आता असे उलटे डबे असे आरामात आरामात येत आहेत. सिक्स सहासष्ट सदुसष्ट आणि एकोणसत्तर अशा तीन आहेत. तुम्हाला काय बोलायचं आहे?
सध्या आपण अ, गर्दी बघू शकता इकडे बाहेर.
सुशांत तांबे यांना शूट करायला पाठवलेलं आहे पुढं, तर ते थोडं कॅप्चर करून येतील. तो आता पुढच्या पार्टमध्ये तुम्ही तेच बघाल की गर्दी किती आहे. जनरलमध्ये खूप भयानक प्रकारची गर्दी आहे. अरे सुशांत तांबे इथंच आहे. ट्रेन ना जरा छोटी वाटते, म्हणजे आत्ताच्या बाकीच्या सगळ्या एक्सप्रेस आहेत त्या थोड्या अशा मोठ्या आहेत. आता हे थोडं कंजेस्टेड वाटतंय, बट ठीक आहे. आपण आपल्याला जायला भेटणार नव्हतं, तिकीट कन्फर्म नव्हतं, त्याच्यामध्ये तिकीट कन्फर्म झालं आणि त्याच्यामध्ये आपण चाललो, हीच मोठी गोष्ट आहे. कारण महिनाभर आधी प्लॅन करून काहीतरी सक्सेसफुल होतं आहे, खूप मोठी गोष्ट आहे. सो I don't know, मी इकडे बसतो आता, पटकन कोणाची जागा असेल येतील.
जनरलमध्ये जनरलमध्ये एक चांगली व्यवस्था आहे की डायरेक्ट कसे चढत नाही आहेत. आता इथं पोलीसवाले आहेत आणि ते पूर्ण लाईन आहे त्याच्या मागे सरळ सरळ. सुशांनी कॅप्चर केली ती दिसेल तुम्हाला. सो आता एक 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 अशी लाईनशीर पद्धतशीर एकेकाला सोडणार. सो हाज
कोण पद्धतशीर जाणार नाहीये, तुम्ही बघा थोडं पुढे थोड्या वेळाने.
हाजीर तो वजीर अशी गोष्ट आहे ती. हे बघा यांची गर्दी चालू झालेली आहे. फोटो खीच फोटो. हाजीर तो वजीर. कारण गोष्ट अशी आहे की गर्दी खूप आहे आणि तात्काळमध्ये म्हणजे तिकीट भेटतच नाही. सो जनरलमधून खूप जणांना प्रवास करायला लागतो. गर्दी बसेल तर फुल एकदम मागेपर्यंत. आता मला नाही वाटत की ती पूर्णच्या पूर्ण लाईन तेवढी लोकं बसतील, ॲडजस्ट करतील, I don't know. यार ह्या लोकांकडे बघून एवढंच वाटतं की ट्रेन निघायला पाहिजेत. म्हणजे आता जिकडे जिकडे ट्रेन चालल्या आहेत, जिकडे खूप कमी प्रमाणात ट्रेन आहे, तर त्यांनी जास्त ट्रेन काढल्या पाहिजेत, जेणेकरून लोकांना चांगल्या सुखसुविधा भेटतील माझ्या मते तरी.
बोलणारच तिला.
वाजले साडेसहा आणि ह्या पोराने आता हॉटेल बुक केले.
बोलू दे मला.
हे दोघं हे दोघं ते कारस्थानी आहेत ते.
बघा अजून पण तेच करतोय. हे बघा हॉटेल बुकिंग करतोय.
बाकी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगतो. सध्या गर्दी आहे. दहाला दहा कमी आहेत आणि पोचलोय रत्नागिरीच्या स्टेशनवरती. तिकडं सुशांत तोंड धुतोय, उम्या कॉलवर आहे आणि माझा टाइमपास चाललाय. अजून खूप लांब आहे आपलं डेस्टिनेशन, तर ठीक आहे, जरा टाइमपास करत करत जाऊया पुढं. वैताग आला कारण ना ए सी नसल्यामुळं गरमी होते आणि तो चिकटपणा असा लागतो ना अंगाला. हा तुम्हाला बोगदा दिसत असेल, आतमध्ये धूर येतोय गाडीतून. ॲक्च्युली ॲक्च्युली गाडीतून धूर येत होता. थांबा मला लाईट कमी करू द्या. ॲक्च्युली गाडीतून धूर येत होता आणि त्याच्यानंतर गाडी थांबलेली आहे. तर नक्की काय झालं I don't know. So बघूया. झोपलेलो, झोपेतून उठलो आम्ही, आता नक्की कळेल काय आलं. इथं चटई बिटई ठेवली. ट्रेन हळूहळू पुढे चालली. <laughs> उमा इकडे आलेला आहे.
आपण आज बोगद्यातून बाहेर निघू का? रहस्यमय.
आजची रहस्यमय कथा, बोगद्यातून बाहेर निघू का? माझा अवतार दिसतोय दिसतोय. आला ट्रेन नक्की जाणार आहे का नाही समजत नाही. झोपलेलो यार, तिथून मस्त उठवलं आम्हाला.
आपल्याला इथं नवीन मंडळी दिसलेली आहेत. आता Gokarna फिरून आल्यावर कोणतरी मागून ना धावत येत आहे. आता I don't know तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल का नाही, तिकडून एक पिवळी पिवळी लाईट आहे आणि कोणतरी धावत येते.
स्टेशन तुम्हाला जवळ
चैन खीच आता. ओके, म्हणजे कोणीतरी चैन ओढलेली त्याच्यामुळे गाडी थांबलेली. सो ओके, म्हणून ते अर्जंट ब्रेक मारले गेले, म्हणून गाडीतून म्हणजे जो धूर आला इंजिनमधून तो आपल्या डब्यात आलेला. सो ठीक आहे, आता तो वर्कर गेलाय गाडीजवळ पुढे आणि मग आता गाडी पुढे प्रस्थान होईल. गाडीने हॉर्न वाजवलेला आहे. तिथं I think झोपत असतील, चटई वगैरे काढून ठेवले.
May I have your attention please? Train number one two six five nine to
सातला चालू.
हे काय समोरचं स्टेशन आहे.
चल उडी मार.
हे बघा, उडी बिडी मारायची नसते. मिनटं उतरू द्या,
मग चल चल.
आम्हाला कळत नाही सध्या.
स्टेशनवरती फक्त आम्हीच आहे.
स्टेशनवरती उतरायला उतरणारे फक्त आम्ही तिघच दिसतोय, बाकी इकडं मागं पुढं कोण नाही दिसत आहे.
पूर्ण ट्रेन भर खाली होत, खाली झोपली झोपली.
पूर्ण ट्रेन आतमध्ये भरले, झोपले सगळे.
सगळे झोपलेत. ह्याला कोण विसरलं तर नाही ना उतरायचं? ते कसं वाटतं, तीन माकडं चालत चालत असं वाटायला लागले ते. स्टेशन एकदम शांत आहे. रिक्षावाले आहेत तिकडं.
सकाळी सकाळी मला विचारतील कोणाशी बोलत होता फोनवरती.
तो ते तेच करतो तो, ते काय बोलायचं आता. सध्या एकदम म्हणजे हे असं पहिल्यांदा असं स्टेशन बघितलं असं, असं जरा वेगळं अनोखं. हे कुठं जायचं आपल्याला ते सांग त्यांना.
मला काय माहिती.
मॅपमध्ये काय टाकलंय?
आम्ही स्टेशनला आलोय आणि याला चंद्राचा फोटो काढायचा आहे.
चंद्र पण दाखव ना मग वरती.
हा ऑफिसमध्ये पण चंद्राचाच फोटो काढतो
तो त्याचा पर्सनल चंद्र असतो.
तो माझा
आणि त्याच्यासोबत त्याचा दुसरा असिस्टंट, म्हणजे तो फोटोग्राफी शिकतोय सध्या, तर तो पण चंद्राचाच फोटो काढतोय.
ये हे आयफोन वाले नकली लोक आहेत, फोटो काढतात.
सध्या सध्या मॉडेल एकालाच ठेवलंय चंद्राला.
हे नकली आयफोन मध्ये फोटो काढतात.
टाईम बघा तुम्ही, मी सांगणार नाही.
ते आयफोनला नकली का बोलायचं नाही समजलं ना?
हे बोल, काय करायचं पटकन बोल चल. इथून किती वीस किलोमीटर आहे ना?
अरे दहा अकरा किलोमीटर.
सॉरी, हा इथून अकरा किलोमीटर आहे. तर आमचं तरी सध्या चाललं आहे की चेक इन टाईम हॉटेलचा सुशा त्यांना लोकेशन दाखव एकदा. इथून ना चेक इन टाईम ना म्हणजे हॉटेलचा चेक इन टाईम अकराचा दिला आहे, तर आपण तोपर्यंत काय ऑप्शन नाही, तर आपलं असं आहे की बीचला जाऊन टाईमपास करू. तर इथून अवघ्या अकरा किलोमीटरवर आहे Beach आणि त्याचे पाचशे रुपये बोलत आहेत, तर ठीक आहे. तो चलो हम चले निकल पडे.
अरे असं वाटतं ना.
त्याला दरवाजे बिरवाजे दिलेत, म्हणजे बरं आहे. जरा गार गार हवा खाऊन बरं वाटतंय.
गरम हवेपासून जरा गार
हा, गरम हवेपासून जरा गार हवेकडे प्रस्थान झालेलो आहोत आम्ही.
लोकेशन सांगायला
लोकेशन सांगणारा एक माणूस आहे आपल्याकडे.
मी त्याला देतोय लोकेशन सांगायला, तो माझ्यावरती टाकतो का आपण?
काय भारी वाटतंय,
गार गार.
काय सांगू तुम्हाला, काय ते सुख असतं गरम हवेतून. म्हणजे
एवढ्या गरमीमधून डायरेक्ट थंड थोड्या थंड हवेचा झुळूक येत आहेत.
हा, एवढ्या एवढ्या गरमीतून आम्ही आलो, त्याच्यात पण असं मध्ये मध्ये बेकार गरम होत होता आणि त्याच्यातून जर आता जरा गार हवेत आले तर त्या सुखाचा आनंद शब्दात वर्तवता नाही येत.
अरे
आपण आलोय तर खरं, पण गोष्ट अशी आहे ना की थोडे त्यांनी पैसे थोडेसे कमी घेतले असते ना जरा बरं वाटलं असतं.
पण डिस्टन्स आणि हे बघून वाटतंय की
अं, म्हणजे आम्ही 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 सुरुवातीला बोललो की अं, तेच अं, पाचशे रुपये एवढे जास्त होतात, पण जसं तो रस्ता घेऊन आला त्यावरून ते पाचशे रुपये पण असं वाटलं की हजार रुपये बोलले असते तरी मी दिले असते.
पाण्याचा फ्लो मस्त. हे काय, हा कुठला होमस्टे?
इथं काय व्हॉलीबॉल खेळायला, मी फुटबॉल बोलणार होतो, व्हॉलीबॉल खेळायला ते आपण खेळत नाही ना जरा जास्त, त्याच्यामुळं सवय झाली आता काय. आणि अं, समुद्राला भरती तशी मोठ्या प्रमाणात आहे ना की काय सांगू, जो भारी वाटतंय ना आता इथं मला ना दमट दमट वातावरण वाटतंय, एवढी बेकार प्रमाणात भरती आहे ना. आणि एक बरं आहे की इथून ना असा असा कठडा आहे पूर्ण असा वरती, आणि त्याच्यानंतर ही प्लेन बाजू आहे, बोटी वगैरे सगळ्या वरती लावलेल्या आहेत.
आता तर तुम्हाला दिसणार नाही, थोड्या वेळाने जसं सनराईज होईल तेव्हा तुम्हाला दाखवतो. तिकडे आमचा बसायचा प्लॅन होता. बसायचा म्हणजे पाच वाजलेत तर खाली बसायचा हा का रेतीवरती, नाही तर तुमचे विचार लगेच काय सांगणार. तर तो का खेकडा धावत गेला. आता पण मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला, इथं पण खेकडा होता. तर उगाच रिस्क घेऊन जमणार नाही, नाही तर खेकडा जर चावला तर मग आपला विकेट आहे.
हा बघ, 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 खड्ड्यात ना आला या.
कसले पळतायत बघा खेकडे, कसे पळतायत बघा.
खड्ड्यात डिस्कवरी बघवले तर बघितलं तर काहीतरी फायदा होतो. खेकडे काय खड्ड्यातून असे बाहेर आले ते ते मला समजलं. तेव्हा मगाशी खेकडाच गेला छोटासा.
अरे मला वाटलं तो सितोडा असतो ना, तो गेला जोरात. अजून पण अंधार आहे, दहा मिनिटं राहिलेत. सनराईज सहा वाजून दहा मिनिटांनी आहे, तर आम्ही वेट करतोय. गरुडा काढून ठेवलाय, उडवायचं आहे, पण थोडा व्ह्यू भारी येऊ दे, म्हणजे सॉरी थोडा उजाडू दे, तेव्हा कुठं जरा मजा येईल.
अरे एका जागी थांब ना, स्टेबल थांब ना.
हे बघा,
पण तुम्ही इकडे व्ह्यू बघू शकता.
मी याचा फोटो काढतो, हा एका जागी थांबतच नाही.
कोणाचा माझा काढ ना, मागून काढ ना.
<laughs>
आणि लाटा एवढ्या अशा जोरात येत आहेत ना, आता ह्याच एवढ्याच जोरात आहे बघा, एवढं भारी वाटतंय ना, काय असं शब्दात ना सांगतात यार. अशा अशा गोष्टी ना अशा एन्जॉय करायलाच मजा वेगळी वाटते. म्हणजे एखाद्याला बघून असं वाटतं यार भारी आहे भारी आहे, पण ॲक्च्युअल जे सुख असतं, जे अनुभवायचं असतं ते ना जोपर्यंत असं समोरून बघत नाही ना तोपर्यंत नाही मजा नाही त्याच्यात.
ए पकड रे.
अजून आमचं फोटोशूट चालू आहे आणि आता आम्हाला हे बघा, हे बघा, एक दोन तीन चार पाच, काय काय पकडायला लागतंय. फोटोशूट चालू आहे सध्या, फोटोशूट चालू आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला गरुडाची झेप घ्यायची आहे डायरेक्ट Gokarna च्या Beach वरती.
एकदम एकदम गावची वाईब फुल एकदम. हे काय चे याला काय म्हणतात?
चिरे चिरे चिरे.
चहा चिरे चिरे कौलं,
नारळाची झाडं,
नारळ पण लागलेत मस्तपैकी.
नारळाची झाडं नाही, नारळाची बाग आहे.
काय वाईब आहे. आणि सकाळ सकाळी ना भयान शांतता, फक्त ते कावळे आवाज करतात तेवढंच. हे बघा, सुरुवातीला पण बघितलं तुम्ही, हा चॅटिंगच करत आला, आत्ता पण चॅटिंगच करतोय.
अरे यार,
म्हणजे एवढे पैसे खर्च करून फिरायला यायचं, त्याच्यात पण चॅटिंग करायची.
प्रॉब्लेम काय आहे?
बीचपासून आम्ही ना एक ते दीड किलोमीटर चालले असेल. आम्हाला बोलले स की सरळ जाऊन राईट मारा. आम्ही राईट मारून पण पुढे चाललोय, पण ना पुढं एक दुकान पण दिसत नाहीये, हॉटेल पण तर नाही दिसत आहे. आणि ना चेहरा बघून असं वाटलं असेल चिपचिप झालं सगळं असं अंग.
पडलो पडलो पडलो.
अक्षरशः दोन ते अड
अडीच तास झाले.
अडीच तास झाले.
नाही नाही नाही
झाले झाले.
दोन ते अडीच किलोमीटर आम्ही चाललो असेल तर आम्हाला कुठं आता दुकानं दिसायला लागलीत. ते पण लोकांना विचारत विचारत आलोय, दुकान कुठं आहे, मार्केट कुठं आहे, मार्केट कुठं आहे. सो फायनली इकडे मला थोडीशी दुकानं दिसत आहेत. आता इकडे दुकानं वगैरे दिसले आहेत, तर मार्केट प्लेस आलं आहे आणि समोरच Beach आहे. चला थोडं एनर्जी वाटते. चला काही शॉपिंग वगैरे करून खाऊन पिऊन नंतर जाताना भेटतो तुम्हाला.
तर मंडळी, एनर्जी डाऊन झाल्यामुळे हा व्हिडिओ इथंच समाप्त झालेला आहे. तर पुढचा व्हिडिओ ठीक पुढच्या शनिवारी संध्याकाळी सात वाजता.